सब सोच रहे हैं कि विराट कोहली रिटायर क्यों हुआ. अब पता चला कि विराट कोहली Vishal Mega Mart के सिक्योरिटी गार्ड जॉब की तैयारी कर रहा है. राजू रस्तोगी कार्ड पुल करके Vishal Mega Mart में सिक्युरिटी गार्ड की जॉब मिल गई. हे असे मीम्स काही दिवसांमध्ये व्हायरल होताना तुम्ही पाहिलेच असतील आणि त्या फीडला तुम्ही कंटाळलाही असाल, बरोबर ना? पण नेमकं Vishal Mega Mart म्हणजे नक्की काय आणि त्याची परीक्षा इतकी कठीण आहे का? या विशाल मेगा मार्टची सक्सेस स्टोरी काय आणि आत्ताच हा Trend व्हायरल का झाला? असे अनेक प्रश्न या निमित्तानं तुम्हाला आम्हाला पडलेत. त्यामुळे आता याच विषयी पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. आणि हो, यातून तुम्हाला कळणार आहे एका जिद्दी माणसाची गोष्ट, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. फिजिकल डिसॅबिलिटी किंवा आर्थिक परिस्थिती त्याला थांबवू शकली नाही. मी माझं काम करेन अशी शपथ घेतली होती, म्हणून डिग्री असूनही मला नोकरीत रस नव्हता, असं ते म्हणतात. त्यांना असं वाटलं होतं की येणारा काळ हा मल्टी स्टोअर्स आणि हाय क्वालिटी दुकानांचा असेल, जिथे रेशनपासून ते कपडे, भाज्या इत्यादी सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध असेल. आणि हा विचार मनात ठेवून त्यांनी एका छोट्या फोटोकॉपी दुकानातून Vishal Mega Mart super market सुरू केलं. आजकाल Vishal Mega Mart security guards नोकरीच्या जाहिरातीमुळे चर्चेत आहे. सोशल मीडियावर सिक्युरिटी गार्डच्या नोकरीसाठी घेतलेल्या ॲबिलिटी आणि परीक्षेबाबत मीम्स व्हायरल होत आहेत. पण आजची गोष्ट Vishal Mega Mart आणि व्ही मार्ट सारख्या सुपर मार्केटची पायाभरणी करणाऱ्या रामचंद्र अग्रवाल यांची आहे. कोलकात्यातील एका सामान्य कुटुंबात जन्मलेले रामचंद्र अग्रवाल यांना वयाच्या चौथ्या वर्षी पोलिओ झाला. शरीराचा खालचा भाग काम करत नव्हता. त्यांनी चालणं बंद केलं होतं आणि ते कुबड्यांवर चालू लागले होते. पण रामचंद्र पराभव स्वीकारणारे नव्हते. त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि नोकरी केली, पण त्यांना जाणवलं की ते 9 ते 5च्या नोकरीसाठी नाही. हे सगळं मागे सोडून त्यांनी उधार घेतलेल्या पैशांनी कोलकातामध्ये एक छोटंसं फोटोकॉपी दुकान सुरू केलं. रामचंद्र अग्रवाल यांनी एक वर्ष फोटोकॉपीचं दुकान चालवलं, पण त्यांना ते आवडलं नाही. ते कोल्ड ड्रिंक्स विकायचे, पण त्यात त्यांना जास्त प्रॉफिट मिळाला नाही, म्हणून ते कापडाच्या व्यवसायात उतरले. कोलकात्यामध्ये एक छोट्याशा कापडाच्या व्यवसायापासून त्यांनी सुरुवात केली. त्यांनी कोलकातामध्ये सुमारे 15 वर्ष कपड्यांचा व्यवसाय केला, पण त्यांच्या मनाला नेहमीच काहीतरी मोठं करायचं होतं, म्हणून ते दिल्लीला आले आणि 2001-2 मध्ये त्यांनी इथून Vishal Mega Mart सुरू केलं. त्यांनी एक असं दुकान तयार केलं ज्याचं टार्गेट देशातील मध्यमवर्गीय होते. विशाल मेगा मार्टनं 99 रुपयांना रेशन आणि कपडे विकून लोकांच्या मनापर्यंत पोहोचण्यास सुरुवात केली. विशाल मार्टनं 414 शहरांमध्ये 645 दुकानं उघडली.
2,50,000 स्क्वेअर फूट रिटेल जागेमुळे आणि 5 कारखान्यांमुळे विशाल सतत पुढे जात राहिले. 2007मध्ये कंपनीनं 2000 कोटी रुपयांच्या व्हॅल्युएशनसह IPO launch केला. रामचंद्र अग्रवाल यांच्या विशाल मेगा मार्टचाही शेअर बाजारात समावेश होता. पण रामचंद्र यांची चूक आता त्यांना महागात पडू लागली. वेगानं वाढण्याची शर्यत आणि घाईघाईत घेतलेले चुकीचे निर्णय यामुळे विशाल मेगा मार्टला तोंड द्यावं लागलं. वेगानं धावण्यामुळे रामचंद्रांनी अनेक चुकीचे निर्णय घेतले. कोणत्याही व्हॅल्युएशन शिवाय दुकानं आणि कारखाने सुरू झाले. कंपनीवरील कर्जाचा बोजा वाढतच गेला. त्याशिवाय 2008च्या मंदीनं कंपनी उद्ध्वस्त केली. 2008मध्ये शेअर बाजारात आलेल्या वादळामुळे विशाल मेगा मार्टचं मोठं नुकसान झालं. कंपनीवरील कर्जाचा बोजा हा 750 कोटी रुपयांवर पोहोचला. 2011मध्ये प्रचंड मेगा मार्ट बुडू लागली. कंपनीवर 750 कोटी रुपयांचं जास्त कर्ज होतं. अग्रवाल यांना त्यांच्या कर्जदारांना आणि विक्रेत्यांना पैसे देण्यासाठीही पैसे कमी पडू लागले. अशा परिस्थितीत Vishal Mega Mart वाचवण्यासाठी त्यांनी कंपनी विकण्याचा निर्णय घेतला. त्यांनी 1100 कोटी रुपयांची कंपनी फक्त 70 कोटी रुपयांना विकली. श्रीराम ग्रुप आणि TPG कॅपिटलनं Vishal Mega Mart 70 कोटी रुपयांना विकत घेतलं. पुढे 2018मध्ये केदारा कॅपिटल आणि पार्टनर ग्रुपनं विशाल मेगा मार्टला 350 बिलियन डॉलरमध्ये विकत घेतलं. रामचंद्र अग्रवाल यांना कंपनी खूप आवडली, म्हणून जेव्हा त्यांनी Vishal Mega Mart विकलं तेव्हा उरलेल्या पैशातून त्यांनी एक नवीन कंपनी सुरू केली. 10 कोटी रुपये कर्ज घेऊन त्यांनी रिटेल सुपरमार्केट V2 mart सुरू केलं. तिथंच खरी स्टोरी सुरू झाली. विशाल मेगा मार्टचे नवीन मालक आले आणि त्यांनी कंपनीला नव्या वाटेवर नेलं. मोठ्या शहरांमध्ये स्पर्धा जास्त आहे हे लक्षात घेऊन त्यांनी लहान शहरांवर लक्ष केंद्रित केलं, जिथं अजून मोठे ब्रँड पोहोचले नव्हते. कमी किमतीत चांगलं दिलं आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज विशाल मेगा मार्टकडे देशभरात 696 स्टोअर्स आहेत आणि त्यांची ऑनलाईन उपस्थितीही 429 शहरांमध्ये पसरली आहे. हे यश सहज मिळालेलं नाहीये. त्यांनी ब्रँडेड वस्तूंच्या ऐवजी स्वतःच्या नावानं प्रोडक्ट्स विकण्यावर भर दिला. त्यामुळे खर्च कमी आणि प्रॉफिट जास्त झाला. आज त्यांच्या विक्रीत 70% हिस्सा हा स्वतःचे ब्रँड असलेले प्रॉडक्ट्स आहेत. 2024मध्ये कंपनीनं 8,000 कोटींचं IPO आणलं आणि पहिल्याच दिवशी शेअर 40% प्रीमियमवर लिस्ट झाला. इन्व्हेस्टर्स खुश आणि का होऊ नयेत. 2025मध्ये कंपनीचा टर्नओव्हर हा 10,716 कोटी रुपये तर प्रॉफिट हा 632 कोटी आहे. विशेष म्हणजे Vishal Mega Mart सध्या पूर्णपणे डेब्ट फ्री आहे. आजच्या स्पर्धेत रिलायन्स रिटेल, डी मार्ट, टाटा Trend सारखे मोठे खेळाडू आहेत, पण विशाल मेगा मार्टनं एक वेगळी जागा निर्माण केली आहे, थेट सामान्य ग्राहकाच्या मनात. छोट्या शहरातील ग्राहकांना दर्जेदार आणि स्वस्त पर्याय देत त्यांनी विश्वास जिंकलाय. विशाल मेगा मार्टचं हे यश त्यांच्या वेगळ्या कामकाजाच्या शैलीत लपलंय. उदाहरणार्थ, त्यांनी त्यांचा सप्लाय चेन म्हणजे पुरवठा साखळीमध्ये अनेक सुधारणा केल्यात. त्यामुळे काय झालं तर वस्तू कस्टमर्सपर्यंत झपाट्यानं पोहोचायला लागल्या आणि तेही कमी खर्चात.
त्यांनी त्यांचं लॉजिस्टिक्स म्हणजेच गोडाऊन्सपासून दुकानापर्यंत माल पोहोचवण्याची पद्धत इतकी चांगली बनवली की वेळ आणि पैसा दोन्ही वाचायला लागलं. त्यामुळेच ते आपल्याला चांगल्या वस्तू चांगल्या किमतीत देऊ शकले. आणि इतकंच नाही तर टेक्नॉलॉजीचा वापर हे तर त्यांच्या यशाचं अजून एक मोठं सिक्रेट आहे. त्यांनी त्यांच्या दुकानांमध्ये पॉईंट ऑफ सेल मशीन बसवली, ज्या तुमचं बिल पटकन बनवतात आणि तुम्ही किती वेळ खरेदी केली त्याचं रेकॉर्ड पाठवतात. त्याचबरोबर इन्व्हेंटरी सॉफ्टवेअर वापरून कोणती वस्तू किती शिल्लक आहे हे ते सतत तपासत राहतात. त्यामुळे ना कुठलं प्रॉडक्ट संपतं ना उशीर होतो. आता ब्रँडिंगची गोष्ट, विशाल मेगा मार्टनं केवळ वस्तू विकल्या नाही तर एक ओळख निर्माण केली. तुम्हाला तो जिंगल आठवतोय का? बचत का बडा ठिकाना विशाल मेगा मार्ट. हा जिंगल आणि त्यांचा आठवणीत राहणारा लोगो लोकांच्या मनात घर करून बसला. ते नेहमी अशा जाहिराती करतात ज्या त्यांचा टार्गेट कस्टमर्स म्हणजेच मध्यमवर्गीय भारतीय सहज ओळखू शकतात. त्यामुळे Vishal Mega Mart हे फक्त एक दुकान नाही तर आता विश्वासाचं दुसरं नाव बनलंय. ही फक्त एखाद्या कंपनीची गोष्ट नाही, ही आपल्यासारख्या ग्राहकांची गोष्ट आहे, जिथे 100 रुपयांमध्ये कुटुंबासाठी काहीतरी घेता येतं, जिथे प्रत्येक वस्तूचा भाव मनासारखा असतो, तिथेच खरं समाधान असतं. विशाल मेगा मार्टनं हे समाधान छोट्या शहरांमध्ये पोहोचवलं आणि त्यामुळेच ते आज लोकांचं आपलं दुकान झालंय. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला या दुकानाबद्दल माहिती होतं का? काय मग आता UPSC सोडून तुम्हीही करणार का विशाल मेगा मार्टच्या सिक्युरिटी गार्ड जॉबची तयारी? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.